मध्ये आपले स्वागत आहे बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तर बघूयाची मागासवर्गीय समाजाचा युवक नितेश मेश्राम याच्या मृत्यूप्रकरणी विशेष तपास पथक स्थापन करण्यात यावे अशी शिफारस करण्यात येणार असल्याची माहिती अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष तथा सदस्य ॲडव्होकेट धर्मपाल मिश्राम यांनी दिली ॲडव्होकेट मेश्राम यांनी नितेश मेश्राम यांच्या मृत्यूबाबत पोलीस विभागाशी चर्चा केली आयोगाकडे तक्रार आल्यानंतर या प्रकरणी चौकशी करण्यात आली तसेच डॉक्टर सुरक्षारक्षक रक्षक बाह्यरुग्ण विभागातील कर्मचारी बयान घेण्यात आले आहे तेरा जून रोजी नितेश मेश्राम याचा रुग्णालयात मृत्यू झाला आहे या, या प्रकरणी पोलिसांनी तपासात निष्काळजीपणा केल्याने तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हे दाखल करण्याचे निर्देश देण्यात आले आहे पीडिताच्या कुटुंबियांना मदत व्हावी यासाठी शासकीय योजनेतून नियमानुसार शेतजमीन देण्यात यावी तसेच कुटुंबियातील एकाला शासकीय नोकरीत सामावून घेण्याची शिफारस करण्यात आली आहे पोलिसांनी केलेली कार्यवाही आणि बयानातील तफावत आढळून आली आहे घटनेचे गांभीर्य ओळखून भारतीय पोलीस सेवेतील अधिकाऱ्याकडून या प्रकरणी निष्पक्ष चौकशी करण्यात येणार आहे असे ॲडव्होकेट मेश्राम यांनी सांगितले ब्युरो रिपोर्ट एम न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्र अमरावती चांदूर रेल्वे येथील एक गरीब अनुसूचित जाती प्रवर्गातील बौद्ध समाजाचा तरुण नितेश मेश्राम याची दुर्दैवी मृत्यू झालेला आहे तपासांती त्याची हत्या की काय ते निष्कर्ष निघतील आयोग म्हणून या प्रकरणात चौकशी करताना जी निरीक्षणं मी नोंदवलेली आहेत त्या संदर्भाने डेथ ड्यू टू निग्लिजन्स निष्काळजीपणामुळे मृत्यू झालेला आहे त्यामुळे भारतीय न्यायसंहितेच्या कलम एकशे सहा प्रमाणे गुन्हा दाखल करावा हा अनुसूचित जाती प्रवर्गातला असल्याने त्याच्याविरुद्ध ॲट्रॉसिटीची प्रकरणं देखील कलम लावावीत अशा पद्धतीचे पद्धतीचे पद्ध निर्देश मी दिलेले आहेत आणि नॉट लेस दॅन आय पी एस ऑफिसर यांनी स्वतः या प्रकरणाची चौकशी करावी आणि तत्काळ तशा पद्धतीचा अहवाल आयोगाला द्यावा अशाही पद्धतीचे निर्देश मी दिलेले आहेत यामध्ये ॲट्रॉसिटी कलमांची वाढ करून सामाजिक न्याय विभागाने या मृतक परिवारातल्या एका सदस्याला शासकीय नोकरी द्यावी त्याला बागायती किंवा कोरडाहू अशा पद्धतीची जमीन न्याय नियमाप्रमाणे द्यावी आणि त्याच्या परिवाराला पेन्शनदेखील द्यावी अशा पद्धतीचे निर्देश मी आजच्या बैठकीत ही बैठक समाप्त करताना दिलेले आहे सात नेहमीपर्यंत हे खरं आहे परंतु ज्या तेरा जानेवारीला पहिल्यांदा आयोगाच्या पुढं हे प्रकरण माहितीस्तव सादर झालं की जे हे जे काही प्रकरण घडल्याची तारीख दहा सहा दोन हजार चोवीस अशी आहे आणि तेव्हा जेव्हा हे प्रकरण जानेवारी महिन्यात आयोगाच्या पुढं आलं आम्ही त्यामध्ये गांभीर्याने दखल घेत या प्रकरणाचा छडा लावलेला आहे आणि आत्ता मी सांगितल्याप्रमाणे त्या निष्कर्ष निष्कर्षाप्रत आयोग पोचलेला आहे आणि तशा पद्धतीची ते सर्व प्रकारचे निर्देश मी निर्गमित केलेले आहेत